नमस्कार, निरोगी आरोग्य चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. कृपया माझा चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि शेजारीच असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. आज आपण पाहणार आहोत चेहऱ्यावरील वांग कमी करण्यासाठी उपाय. चेहऱ्यावर काळे डाग पडतात तर ते प्रेग्नेन्सीमध्ये येतात. महिलांच्या चेहऱ्यावरती विशेषतः नाकावर, गालावर, डोळ्याच्या खाली असे काळे डाग दिसतात. ते काळे डाग आपल्या चेहऱ्यावरती असल्यामुळे आपली सुंदरता कमी होते. तेच काळे डाग कमी करण्यासाठी आज आपण साधा सोपा असा उपाय पाहणार आहोत. त्यासाठी लागणार आहे आपल्याला साहित्य लिंबू आणि मध. लिंबामध्ये व्हिटॅमिन सी असते, तसेच लिंबामध्ये सायट्रिक ॲसिड भरपूर प्रमाणात असते, त्यामुळे आपल्या चेहऱ्यावरील डेड स्किन काढून टाकण्याचं काम हे लिंबू करत असतं. आणि मध चेहऱ्याला लावल्यास चेहऱ्यावरील खड्डे भरून येण्यास मदत होते, तसेच मध चेहऱ्याला लावल्यास चेहऱ्यावरील काळे डाग निघून जाण्यास मदत होते आणि आपला चेहरा गोरा होण्यास देखील मदत होते. चला तर मग आता आपण कृतीला सुरुवात करूया. मी एक रिकामी वाटी घेतलेली आहे, त्यामध्ये आता आपण एक चमचा लिंबाचा रस घेणार आहोत. एक चमचा लिंबाचा रस आणि एक चमचा मध. आता हे मिश्रण मिक्स करून घेऊया. आणि हा उपाय तुम्ही आठवड्यातून दोन ते तीन दिवस करायचा आहे. तुम्हाला वाटेल ते लगेचच जाईल, पण आयुर्वेदिक आहे, त्यामुळे तुम्ही हा उपाय एक महिना करायचा आहे. आठवड्यातून दोन ते तीन दिवस आपल्या चेहऱ्यावरती लावायचं, असं तुम्ही एक महिना करा. असं तुम्ही केल्यामुळे तुमच्या चेहऱ्यावरील वांग कमी झालेलं नक्कीच तुम्हाला दिसेल. हे मिश्रण तुम्ही कॉटन बाउलच्या मदतीने तुमच्या चेहऱ्यावरती लावायचं आहे.
चला तर मग आपण दुसरा उपाय पाहू. दुसरा उपाय पाहणार आहोत, त्यासाठी लागणार आहे आपल्याला कोथिंबीर. कोथिंबीर अगोदर स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. धुतल्यानंतर ह्या कोथिंबीरीचा रस काढून घ्यायचा आहे आणि तो रस कॉटन बाउलच्या मदतीने आपल्या चेहऱ्यावरती ज्या ठिकाणी वांग आहे, काळे डाग आहेत त्या ठिकाणी ते लावायचं आहे आणि ते असं आठवड्यातून दोन ते तीन दिवस लावायचं आहे. असं केल्यामुळे तुमच्या चेहऱ्यावरील वांग आहे ते निघून गेलेलं नक्कीच दिसेल आणि तुमचा चेहरा गोरा देखील होईल. तिसरा उपाय आहे, त्यासाठी लागणार आहे आपल्याला बटाटा. बटाटा स्वच्छ अगोदर धुवून घ्या आणि त्यानंतर त्याचे छोटे छोटे काप करा आणि ते काप केल्यानंतर त्या काप चेहऱ्यावरती असं स्क्रब केल्यासारखं लावायचं आहे आणि ते स्क्रब केल्यामुळे आपल्या चेहऱ्यावरील जे वांग आहे ते पूर्णपणे निघून गेलेलं दिसेल. तुम्ही कोणताही उपाय करा, मी तीन उपाय सांगितलेले आहेत. असे तुम्ही उपाय केला तर तुमच्या चेहऱ्यावरील नक्कीच वांग गेलेलं दिसेल आणि तुमचा चेहरा गोरा, मुलायम तसेच तजेलदार देखील दिसेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटू नवीन माहितीने नवीन विषयासह. तोपर्यंत चांगले खा, चांगले राहा.